नमस्कार आणि तुमचं सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आज पण आपण एक न्यू रेसिपी शिकणार आहोत, जे सगळ्यांचीच आवडती असेल, I think so. So ती रेसिपी आहे pizza, homemade pizza. So त्यासाठी आपल्याला खूप काही तयारी करायला लागते ॲक्च्युली. आणि तर चला आपण बघूया काय तयारी करायला लागते. आधी किचनमध्ये येण्याचा दोष.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सो फायनली गाईज, मैदा भेटलेला आहे खूप कष्टानंतर.
तुला हे कसं लक्षात आलं नाही? बघितलं बघितलं लक्षात यायला पाहिजे साक्षी.
मला फक्त एवढंच माहिती आहे मैदा पांढरा असतो.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
आणि आता आपण हा मैदा घेऊ आपल्या अंदाजानुसार. आई ग, आता सगळे मला कमेंट करणं, एवढं कळत नाही तुला. त्याच्यामध्ये दही टाकायचं आपल्याला आणि दही द्या आता मला. हां, सो मम्मीने आमच्या इथं दही लावलेलं आहे आणि आपल्याला त्यातलंच टाकावं लागणार आहे, कारण की जे दही आहे ते त्यात टाकलंय मी. आता ह्याला आपण मस्त मिक्स करूया दही. हां, आत्ता हे सॉफ्ट सॉफ्ट लागायला. मग अशी ना मला असं रवा रवा सारखं लागत होतं, तर मला असं का लागतंय हे? आणि मला त्याला वास पण कसला आला नाही ग इसेन्सचा. मला आत्ता वास आला.
मला हात घातल्या घातल्या मला वास आला. म्हणजे हे काय?
एवढं कसं बुद्धू असू शकते माणूस?
हे टाकलंच काय तर?
आता ह्याला मस्त असं एकदम मऊ मऊ मळून घ्यायचं आहे. सो मळून झाल्यावर भेटू आपण. तर आता आपण इकडं बघा, इथं सगळे जे पण आपल्याला लागणार आहे ते सगळं आपण कापून घेतलंय. कांदा आहे, टोमॅटो आणि शिमला मिर्च. शिमला मिर्च is most important, कारण की फ्लेवरसाठी खूप छान असतं. सो एवढेच इन्ग्रेडियंट्स मी घेतलेले आहेत आणि एवढेच आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि एवढेच असतात. आपल्याला एक कढई घ्यायची. ॲक्च्युली तुम्ही ओव्हनमध्ये पण त्याचा बेस आहे तो कुक करू शकता किंवा असं पण करू शकता. सो असंच करा, कारण की ओव्हनमध्ये तुम्हाला टायमिंग वगैरे, तर त्यासाठी आपण एक कढई घ्यायची आहे. सो आपण ही एक कढई घेतली आहे, तुम्ही कोणती घेऊ शकता, कोणत्याही पद्धतीची कढई. आणि खाली गॅस लावायचा आपल्याला आधी, नाहीतर त्या दिवशी सँडविचला पॅन तसाच ठेवला, गॅस लावायचाच लक्षात नाही.
सो आता आपण गॅस लावायचा पहिल्यांदा ह्याच्यात. हे स्टँड आहे, हे स्टँड ह्याच्यात ठेवायचं आहे आणि ह्याला बंद करायचं आहे. म्हणजे आतमध्ये हीट प्रॉपर तयार होण्यासाठी पहिल्यांदा हे करून घ्यायचं आहे. हां, आता इथं आपला डो पण तयार आहे.
तेल लावू काय त्याला?
हां, ते आता ह्याला आपण तेल लावू. राहू दे, मी तेल लावते त्याला.
हे का कॉर्नफ्लावर त्या दिवशी ठेवायला पाहिजे होतं बघ.
जरा क्रिस्पी कॉर्नफ्लॉवर पण तुम्ही ॲड करू शकता, कारण की खालचा बेस तुम्हाला मग क्रिस्पी मिळेल. ठीक आहे, आता ह्याला आपण तेल पण मस्त लावून घेतलंय. आता ह्याचे गोळे करू. सो एवढा एवढा आपल्याला डो. हां, तर तिकडं हा विषय चाललाय, दीदी pizza करायला पण मैदाच्या ठिकाणी. आपण ह्याचा डो करून घेतलाय, मस्त गोल गोल करून घ्यायचा आहे. हां, सो ह्याच्यामध्ये आपले बरोबर 4 pizza तयार होते, पण मला माहिती आहे पूर्ण नाही आहे. आता अशी गोळे करून घेतले. आता आपल्याला पोळपाट पाहिजे. आता पोळपाट घेतलेला आहे. पर्यंत आपण इकडं अजून एक तयार करूया. मी तुम्हाला क्लोजनी दाखवते कसं तयार केलं मी. तर पहिल्यांदा आपला हा हे घ्यायचा आहे डो. आपल्याला थोडंसं पीठ लावायचं आहे. आणि ह्याची एक लाटी लाटून घ्यायची. सो मी लाटी लाटते, मग तुमच्याकडे येते. सो आता इथं आपण लाटी लाटून घेतली. आता ही एवढी का दिसते, कारण की आपण एक pizza अगोदर केला, सो त्याचा सॉस खाली लागलाय, त्यामुळे असं दिसते हे. सो पहिल्यांदा आता आपल्याला ॲड करायचा आहे तो म्हणजे pizza सॉस. गोष्ट म्हणजे हे करूनच घ्या तुम्ही, नाहीतर ते फुगणार बघा. आता आपल्याला पहिला ॲड करायचा आहे तो म्हणजे कांदा. आणि लागेल. सो आता आपण टोमॅटो ॲड करतोय, नंतर सिमला मिरची ॲड करणार. इन्ग्रेडियंट्स ती म्हणजे मॉझरेला. ओ my God, कसलं टेम्पटिंग दिसतंय. हे जे साईडला पडलं त्याला इग्नोर करा. आणि त्याच्यानंतर ॲड करू चिली फ्लेक्स.
सो हे आहे तिची रेसिपी. सो आता आम्हाला खूप पाहिजे, सो मी तयार करते आणि नंतर भेटते तुम्हाला. तो एका साईडला आपलं हे रेडी होतं आहे, त्यासाठी आपल्याला फ्लेम जास्त ठेवावं लागेल. सो गाईज, जे आपण पहिलं करायला ठेवलं होतं ते म्हणजे ऑलमोस्ट रेडी आहे. पण तरी पण हे 2 मिनटं ठेवते, कारण की खालचा जो बेस आहे तो पक्का शिजला पाहिजे, नाही तर. तर इकडे मी अजून एक रेडी करून ठेवलं आहे. सो हे झालं का त्याच्यामध्ये मी हे ॲड करणार आहे. तर तोपर्यंत मी अजून 2 लाट्या राहिलेत, त्या मी पटकन तयार करून घेते. आणि जरा नॉईज आहे तो इग्नोर करा, कारण की आमची चिमणी चालू आहे, तो त्याचा नॉईज आहे हा. आणि इकडे एका साईडला आपलं रेडी झालेलं आहे. This is the big task. आता आपण दुसरं एका साईडला, सो आता आपण हे दुसरं ठेवू एका साईडला. सत्यम झालंय बघ.
काय? हा.
आता दुसरा टास्क आहे तो माझ्याजवळ, म्हणजे हा pizza सही सलामत बाहेर काढणे, म्हणजे सही सलामत प्लेटमध्ये सर्व करणे. त्यासाठी मला गरज आहे एका सुरीची. आणि आपण सत्यमला कशात सर्व करूया?
प्लेट नेऊ नेऊ का?
प्लेट हात लावशील पळून घेशील. सो हे आता आपण असं व्यवस्थित काढूया.
काय झालं? हा?
झालंय की हे काय
जरा हा एक कमी पडते. चार येते.
झाली मग बाद झाली की किती खाते?
हो? दोन तर खाते येते. दीदी खात नाही अजून.
एक
येतं एक म्हणते खातोय दोन. तू खात नाही?
नाही, खायचं होतं आम्ही दोघांना.
मला काय झालं? मला काय झालं?
दोन मध्ये बास होते की सध्या दही नाही त्याला उद्या.
मुद्दा आहे कशाला?
पण मी तरी पण केलं तर दहीसाठी. पकडतोच, तुम्हाला येत नाही. गरम असेल. आम्हाला एक पण टेस्ट दे.
तिकट घे.
अगं ग ग ग ग, स्टफिंग सगळं बंद केलं.
अगे, तुझ्या स्टफिंगला एक तुकडं होती ना त्याचं stuffing.
असं असं कट, असं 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 कर ना. तू वडतोय खाली सगळं, ते मी येणार नाही का?
आमच्या तसं असतं. हमारे यहाँ ऐसा ही होता है.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.